बाबासाहेबांचं एक असायचं. थोड्याफार तंद्रीतही त्यांचं मन जागतं असायचं. भवतालीची जाणीव त्यांना चटकन व्हायची. गाडी अचानक मध्येच थांबल्यानं त्यांना जाग आली. डोळ्यांवरचा चष्मा सावरीत हातानं खिडकीचं तावदान वर केलं. तसं त्यांचं लक्ष नभोमंडलाकडे गेलं. निरभ्र आकाशात चंद्राची कोर स्पष्ट दिसत होती. तिच्या भोवताली चांदण्या लुकलुकत होत्या. अगणित चांदण्यांचं तेज साऱ्या नभांगणात दाटून राहिलं होतं. चंद्र-सूर्याची परिक्रमा अव्याहतपणे चालूच असते. दिवसामागून रात्र, अंधारानंतर प्रकाश. पंचमहाभूतांनी व्यापलेली ही सजीव सृष्टी ऊन, वारा, पाऊस सारं काही पृथ्वीच्या सजीवांना भरभरून देतात. मात्र ते देताना ना कुठला भेदभाव ना कुठलं अंतर. भेदाभेद अमंगळच. निसर्गाने नव्हे, माणसाने निर्मिलेलं. माणसानं खरं तर निसर्गासारखं असावं. अल्लड, निखळ, निरागस. बाबासाहेब विचार करत राहिले.